हॅलो जय भाऊ जय शिवराय राजेंद्र राव साहेब बोलतात का हा मीच बोलतोय जय शिवराय जय शिवराय मी आशुभाऊ होळे बोलतोय म्हणलं अखंड मराठा समाजाचा सेवक बोलतोय मी बोला आणि समाजाचा नोकर बोलतोय हॅलो बोला काय नाही ते तुमचं प्रेम बघितलं काल खूप आवडलं खूप छान ते तुमचं भाषणात ते तुम्ही बोलला नव्हता ते तुमचं बघितलं खूप छान तुम्ही तुमचं प्रेम आहे समाजावर ते बघितलं त्यामुळे म्हटलं फोन तर लावून बोलाव तर म्हटलं तुमच्याशी दोन गोष्टी दुसरं काय नाहीतलं कार्यकर्ता नाही बरोबर आहे साहेब बरोबर आहे तुमचं प्रेम आवडलं पण आपल्याला लय आवडलं आपल्याला बरं पण ते मला एक प्रश्न पडला होता साहेब पण एक तो विचारू का तुम्हाला प्रश्न आता काय करा इथं बारशीत आपल्या सगळ्या मराठ्याला एकत्र करून आपण पत्रकार परिषदेत बोलतो नाही ऐका ना साहेब आवा ऐका ना साहेब एक छोटासा प्रश्न आहे माझा प्रश्न नाही नाही असू द्या की माझा एक विषय होता तुम्हाला विचारायचा की तुमचा असंच प्रेम जर जरी फडणवीस न लाटे हल्ला केला होता मराठा समाज तुमचं असं कुलकुळ कुलकुळ प्रेम तुमचं कुठे गेलं ऐकून घे मला कोणाचंच घेणं देणं नाही मला शिकवणं गोळं तुमचं ते फोडून हे तुमचं ते फोडून प्रदर्शित प्रमाण आता ते जरा अरे उकळून जरा रे ते बनव ना साहेब आजच आपल्या लक्ष्यवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा